नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
क्रमांक चार मध्ये नागरिकांचा मोठा उत्साह वाढत आहे, काँग्रेसकडे खूप मोठा कौल येत आहे, काय कसं बघता याकडे तुम्ही?
मी प्रभाग चार मध्ये खुल्या प्रवर्गामधून उभा आहे, डॉक्टर अरुण शिरसाट. आता एवढ्या दिवस मी प्रत्येकाच्या घरी जाऊन आशीर्वाद घेतला आणि माझ्या जे काम आहे ते काम सर्वांना माहीत आहे. मी एक छोटा कार्यकर्ता आहे काँग्रेसचा. तीनशे पासष्ट दिवस आम्ही कार्यच करतो, त्याच्यामुळे मला काही सांगायची गरज नाही, सगळ्यांनाच मी ज्ञात आहे. आज इलेक्शन आलं म्हणून मी निवडणुकीला उभा आहो अशा पद्धतीचं नाही आहे, तरी जनतेने मला आतापर्यंत तरी चांगल्या पद्धतीने स्वीकारलेलं आहे. मुस्लिम बांधव आहे, मागासवर्गीय बांधव आहे, इतर सगळे बांधव आहे, यांनी सुद्धा मला चांगला प्रतिसाद दिला आणि या प्रतिसादाचं रूपांतर या जनतेने जर मला मतदान करून प्रतिनिधित्व करण्याचं महानगरपालिकेमध्ये संधी दिली तर पुऱ्या जनतेचं मी खूप खूप मनापासून मी धन्यवाद मानेल. आमचे प्र देशाचे नेते राहुलजी गांधी, खरगे साहेब, सोनियाजी गांधी, प्रदेश अध्यक्ष आमचे सपकाळ साहेब, आमचे महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष चेन्नीताला साहेब, काळे साहेब शहर अध्यक्ष, आणि विशेष म्हणजे आमचं जे आंबेडकरी नेतृत्व आहे काँग्रेसचं, डॉक्टर नितीनजी राऊत साहेब यांनी जो मला उभं राहण्यासाठी जो प्रयत्न केला त्यांचा आशीर्वाद मला आहे, त्यामुळे आणि जनतेचा आशीर्वाद आहे सर्व समाजाचा, तर निश्चितच मला प्रतिनिधित्व मिळेल अशी मी सर्व जनतेच्या वतीनं अशी मला दावी आहे.
शेवटचा प्रश्न, मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदाराला एवढाच आवाहन करतो की एक संधी जर मला दिली तर तुमच्या प्रत्येक गोष्टीला मी निश्चित मी तुमच्या शब्दाच्या पलीकडे जाणार नाही, एवढंच मी तुम्हाला आवाहन करतो.
तुमचं बटन नंबर आणि
माझं प्रभाग चार मध्ये बी मध्ये पाच नंबर बटन आहे, पंजा निशाणी आहे, डॉक्टर अरुण शिरसाट.